रामकृष्ण हरी मंडळी, आज मी बोलणार आहे पुण्यातील मध्यवर्ती पोस्ट ऑफिसचं जे कार्यालय आहे त्याच्यासमोर अख्खा ट्रक मोठं भगदाड पडून त्याच्यामध्ये आत गेला. ते CCTV footage बाहेर आलेले आहेत, सर्व न्यूज चॅनलवरती ही न्यूज आलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिलेला असेल, तरीसुद्धा एकदा मी हा CCTV footage दाखवत आहे. बघा, अख्खा ट्रक पूर्णच्या ट्रक खाली कसा जातोय, एवढं मोठं भगदाड पडलेलं आहे. त्यानंतरचा हा व्हिडिओ, ही काही पहिली घटना नाही पुण्यामधील. ह्याच्या अगोदरसुद्धा बऱ्याचशा वेळेला होर्डिंग पडून बऱ्याच जणांचे प्राण गेलेले आहेत. रेल्वे स्टेशनवरचा जो होर्डिंगचा अपघात होता त्यामध्ये बरेच जणांचे जीव गेले होते. त्याचा हा फोटो आहे. हे आहेत संतोष पंडित. पुण्यामधील जे रस्त्यावरती खड्डे आहेत किंवा ट्रॅफिकचे प्रॉब्लेम असतील त्याच्यावरती ते स्वतः अगदी जीव लावून काम करत असतात. दुःख या गोष्टीचं आहे महाराज, आपण त्याचीसुद्धा आपण मापं काढतोय. बरेचसे लोक त्याची मापं काढतात की तो काँग्रेसचा माणूस आहे, तो या अमक्या पार्टीचा माणूस आहे, तो तमक्या पार्टीचा माणूस आहे. तर कृपा करून तसं काही करू नका. एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल तर त्याला सपोर्ट द्या. माझ्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात चुकीला चूक म्हणा आणि बरोबरला बरोबर म्हणा या वाक्याने होते. आता झालेल्या अपघातावरती सुद्धा बऱ्याचशा प्रतिक्रिया आल्यात की अपघात झाला तर मग त्याला तो अमुक अमुक पार्टी कशी जबाबदार किंवा अमुक अमुक नेता कसा जबाबदार. कोणतीही राजकीय पार्टी किंवा राजकीय नेता तुमचं घर चालवत नाही, त्यामुळं कृपा करून चुकीच्या गोष्टीला चूक चूक म्हणा आणि बरोबरला बरोबर म्हणा. चुकीच्या गोष्टीवरती पांघरून घालू नका. आज ट्रक खाली गेलेला आहे, उद्या तुमचाही नंबर लागू शकतो. काही होऊ शकतं, रस्त्यामध्ये खड्डा पडू शकतो, सिग्नल उभा राहिल्यानंतर होर्डिंग्स घेऊन अंगावरती पडू शकतो. त्यामुळे कृपा करून डोळे उघडा, कान उघडा, तोंडही उघडा. जिथं जिथं चूक होत आहे तिथं तिथल्या तिथल्या प्रत्येक अधिकाऱ्यांना, तिथल्या कोणी जबाबदार राजकीय नेत्यांना त्याच्या निदर्शनास आणून द्या. त्यांना प्रेमाने ते सांगा तुम्ही कुठं चुकताय, काय चूक आहे, काय बरोबर आहे किंवा त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील, चूक कशी सुधारली जाईल. या गोष्टी प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं शक्य तिथे बोलून दाखवा. आणि कोणी एखादी व्यक्ती त्याचा स्वतःचा बहुमूल्य वेळ देऊन काम करत असेल तर त्याला सपोर्ट करा, त्याची मापं काढत बसू नका, तो कोणत्याही पक्षाचा असू दे.